काय म्हणणं असेल तुमचं त्यांना आणि तुम्ही काही निदर्शनं किंवा तुमचं आंदोलन त्यांच्यासमोर होणार आहे का?
2 दिवसात मुख्यमंत्री साहेब येत आहेत. त्यांना पहिला प्रश्न तर आमचा हाच राहील किंवा गावाला आणि दिल्लीला जोडणारा जो निधी आहे, 15 वित्त आयोग आणि केंद्र शासन थेट खात्यावर येणारा निधी आहे सरपंचांच्या, सॉरी ग्रामपंचायतच्या अकाउंटच्या, ते निधी मागच्या 16 वर्षापासून नाही आहे. एवढंच काय तर आमदारांना फंड नाही आहे. एवढंच काय तर हे जे आपले जलजीवन मिशनवाले आहेत ते कटोरा घेऊन भीक मागत होते नागपूरला, 15 दिवसापूर्वी आंदोलन करत होते. मग असे आंदोलनं चालू असताना हे खैरात का वाटतंय केंद्र सरकार? बाहेरच्या देशांना आपला पैसा का वाटतंय? यात कुठला मोठेपणा आहे? यात आपल्या देशाचा नेमका काय फायदा आहे हे कळना झालंय. मग असं असताना त्यांना प्रश्न विचारणं देखील चुकीचं आहे का? यासाठी 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत असं आम्हाला कळलं. त्यावेळी त्यांच्या सभेमध्ये किंवा त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये त्यांना आडवा होऊन हे सगळे प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारणार आहोत आणि याच्यावर त्यांनी प्रामाणिकपणे उत्तर देणं गरजेचं आहे. अन्यथा इथे देखील नेपाळसारखी परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशी कुठेतरी भीती आहे.
मंत्र्यांच्या समोर येणं, त्यांना आडवं होणं, त्यांना प्रश्न विचारणं या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्यावरती सामाजिक गुन्हे मोठ्या प्रमाणावर दाखल झालेले आहेत. आता ह्यावेळेसही असंच काही होऊ शकतं याची भीती नाही का वाटत तुम्हाला?
मग गुन्हे दाखल झाल्यानंतर काय होणार आहे? हे तुरुंगात टाकणार आहे. मग जर आपण समाजासाठी लढायला तयार आहोत, समाजासाठी आपण जीवाची बाजी देखील लावायला तयार आहोत, तर आपण तुरुंगात जाण्यासाठी घाबरत नाही आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे वारसा, विचारांचा वारसा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारे आम्ही तरुण आहोत. आम्ही ते वाचलेत आणि त्यांनी समाजासाठी जे काम केलंय, फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडनं जे होतंय ते आपण देखील करावं. मी तर गावागावातल्या तरुणांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतो की उभं राहा, जागे व्हा. आता तरुणांच्या हातात देश आहे, तरुणांच्या हातात राज्य आहे. हे जे वयस्कर लोक आहे यांच्यापासून तुम्ही सत्ता घ्या, नाहीतर आपला नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश व्हायला, म्यानमार व्हायला वेळ लागणार नाही. ग्रामसभा 15 ऑगस्टची घेतली नसेल तर घ्यायला लावा, त्यांना विचारा आपले पैसे कुठं खर्च केले, त्यांना निवडणुकीमध्ये तरुणांची टीम बनवा आणि या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उतरा. शेतकऱ्यांची खरी समस्या हे सरपंच लोक, पंचायत समिती सदस्य लोक, जिल्हा परिषद लोक सोडवू शकतात. सरपंच जे काम करू शकतात ते आमदार देखील आता करू शकत नाही. मला सांगा, 1.5 वर्ष झाले आमदारकीची निवडणूक झाली, 2 वर्ष झाले लोकसभा झाली, एका तरी खासदारानं, एका तरी आमदारानं तुमच्या गावात येऊन काम केलं का एखाद्या शेतकऱ्याचं? तुमच्या शेतकऱ्याचं विहिरीचं काम तुमचं सरपंच करतं, तुमच्या गायगोठ्याचं काम तुमचं पंचायत समिती सदस्य करतं, तुमच्या या ठिकाणी अनुदानाचं काम जिल्हा परिषद सदस्य करतं. या आमदार खासदाराकडे तुमचं काही नाहीये, यांच्या पायथ्याशी लोळवण घेऊ नका. तरुणांना उठा, गावागावात पॅनल तयार करा. अपक्ष तुम्हाला जर का हे वयस्कर लोक घेत नसतील तर अपक्ष उभं राहा, पॅनल तयार करा, निवडून या आणि स्वतःच्या गावाचा विकास स्वतः करा. हे आव्हान मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो.